किंवा दुधाचा चहा घेतात, बासुंदी सारखं दूध वापरतात आणि दूधयुक्त चहा घेतात, ताबडतोब कफ तयार होतो. जे लोक केळी खातात, फळी खातात, रामफळी खातात, गर असलेली फळं खातात, एका मिनिटात त्यांना कफाचा त्रास. म्हणून इंग्रज लोक हुशार, 150 वर्ष या देशावर राज्य करताना कोरा चहा, ब्लॅक टी घेतली, कधी त्यांना कुठलाही त्रास झाला नाही. आम्ही भारतीय लोक म्हशीच्या दुधाचा चहा करून पितो तरच तलब. म्हणून आपल्या आहारात असणारे जे काही दुर्गुण आहेत ते पहिले बंद करावे. शक्यतो कोरा चहा घेऊन बघा, त्याचा काय परिणाम चांगला होतो का वाईट होतो तो तुम्हीच ठरवा आणि करत असा. म्हणून कफजन्य पदार्थ, केळी, सीताफळी, शीतपेय आणि दूधयुक्त चहा टाळा. वात व वरचे जे पदार्थ आहेत ते कधीही घेऊ नये. त्यात वांगी आहे, वालवड आहे, वाटाणा आहे. हल्ली भगिनी सर्रासपणे वातुळ पदार्थांचा वापर करतात, त्यामुळे आता इथे काही पॅरालिसिस झालेले लोक बसलेले आहेत, त्यांच्यासाठी उपाय आहे की वातारी तेल आहे, सल्लगी तेल आहे, त्यानं जर मसाज केली तर हे आजार परत आयुष्यात कधी होत नाही. परंतु त्यांनी आहारात बदल करणं आवश्यक आहे. आयुष्यात त्यांनी वातुळ पदार्थ वर्ज्य करावे. पित्त, चौथा तिसऱ्या नंबरचं पित्त. डॉक्टर लोक इथे आयुर्वेदिक आहे ते नाडी परीक्षण करतात, कफ वाडी, कफ नाडी, पित्त म्हणजे ऍसिडिटी. ऍसिडिटी कशामुळे होते? पूर्ण भूक न लागली, कमी भुकेतच आपण जर जेवण केलं तरी पित्त होतं. एक, जे लोक सकाळी अल्प आहारामध्ये